धडगाव पोलीस झाले चोर लुटारू. बिरसा फायटर्सच्या दणक्याने फिर्यादीला 43,000 ऐवजी 1 लाख रुपये मिळाले. घर जाळल्याची तक्रार घ्यायला पोलिसांनी फिर्यादीकडून घेतले होते 43,000 रुपये. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. या ब्रीदवाक्याचा अर्थ होतो की महाराष्ट्र पोलीस सज्जनांचे रक्षण करण्यास व दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहे. परंतु या ब्रीदवाक्याला धडगाव पोलीस ठाण्यातील पोलिसांनी उलटे करून ठेवले आहे. कारण धडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस दुर्जनांचे, गुन्हेगारांचे रक्षक करतात व सज्जनांची लुटमार करण्यास कटिबद्ध आहेत. खरंच या पोलिसात माणुसकी शिल्लक राहिली नाही का? हे माणसांचे औलाद नाहीत का? थोडी तरी लाज, लज्जा, शरम, माणुसकी, दया, माया ठेवा. खाकी वर्दीत थोडी तरी माणुसकी जिवंत ठेवा. धडगाव तालुक्यातील बिजरी या गावातील फिर्यादी विलास तडवी या आदिवासी व्यक्तीचे घर खुनाच्या गुन्ह्यात साक्ष देऊ नये म्हणून संशयित 7 आरोपींनी पेट्रोल टाकून जाळून टाकले. या आगीत विलास तडवीचा पूर्ण संसार उद्ध्वस्त, परिवार बेघर झाला. घर जाळल्याची तक्रार दाखल करून घ्यायला विलास तडवी या फिर्यादीकडून धडगाव पोलीस ठाण्यातील पोलिसांनी तब्बल 63,000 रुपयांची मागणी केली. नातेवाईकांकडून उसने पैसे व कर्ज घेऊन कसेबसे 43,000 रुपये जमवून पाटील नावाच्या पोलिसाला व तक्रार लिहून घेणाऱ्या या ठाणे अंमलदाराला दिले. 20,000 रुपये बाकी म्हणून पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही. फिर्यादीकडूनच 43,000 रुपये लुटमार करणाऱ्या धडगाव पोलीस ठाण्यातील संबंधित पोलिसांची सखोल चौकशी करून तात्काळ निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांच्याकडे करण्यात आली. दत्ता पवार यांनी धडगाव पोलीस ठाण्यातील CCTV footage तपासल्यानंतर पोलिसांनी फिर्यादीकडून 43,000 रुपये घेतल्याचे सत्य उघड झाले. पोलिसांवरची कारवाई दाबण्यासाठी संबंधित पोलिसांनी फिर्यादी विलास तडवी यांना 43,000 ऐवजी 1 लाख रुपये देऊन तोंड दाबण्याचे काम केले. 1 लाख रुपये देऊन या पोलिसांनी आम्ही चोर, डाकू, लुटारू आहोत हे सिद्ध करून दिले. एक वेळ फिर्यादी तुम्हाला माफ करेल, परंतु हा सुशीलकुमार पावरा माफ करणार नाही. कारण का माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य धडगाव पोलिसांनी केले आहे. तुम्हाला खाकी वर्दी घालण्याचा अधिकार नाही. पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांनी या पोलिसावर कारवाई करून नोकरीतून काढून टाकले पाहिजे, अशी तीव्र प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे. यापूर्वी शिरपूर तालुक्यातील सांगवी येथील शेखर बागोल या ट्रॅफिक पोलिसांनी प्रवाशाकडून 97,000 रुपये लुटलेले पैसे बिरसा फायटर्समुळे परत मिळाले व आता धडगाव पोलिसांकडून लुटलेले 43,000 रुपये फिर्यादीस परत मिळाले. बिरसा फायटर्सच्या या दमदार कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. या ब्रीदवाक्याचा अर्थ होतो की महाराष्ट्र पोलीस हे सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्जनांवरती नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यासाठी कटिबद्ध आहेत.
हे ब्रीदवाक्य धडगाव पोलिसांनी उलटे करून ठेवलेले आहे, कारण की धडगाव पोलीस हे दुर्जनांचं म्हणजे गुन्हेगारांचं रक्षण करतात आणि सज्जनांची लूटमार करतात. या धडगाव पोलिसामध्ये माणुसकी शिल्लक राहिलेली नाही आहे का? हे पोलीस माणसाचे औलाद नाही आहे का? या पोलिसांमध्ये लाज, लज्जा, शरम, माणुसकी, दया, माया अजिबात काही शिल्लक राहिलेली नाही आहे का? या पोलिसांमध्ये माणुसकी पूर्णपणे मेलेली आहे. या पोलिसांनी आपली माणुसकी जिवंत ठेवणं गरजेचं आहे. अरे, तुम्ही कोणत्या माणसाकडून पैसे घेता? ज्या माणसाचं घर जळालेलं आहे, जो माणूस बेघर झालेला आहे, ज्याचे राहायचे वांदे झालेले आहे, खायचे वांदे झालेले आहे, त्या माणसाकडून तुम्ही 43,000 रुपये घेता? तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. पोलीस म्हणून म्हणून घ्यायला या खाकी वर्दीमध्ये माणुसकीच्या नावाने तुम्ही कलंक आहात. तुम्ही माणूस नाही तर दानव राक्षस आहात असं आम्ही तुम्हाला म्हणतो. एवढी लूटमार, तुमच्यामध्ये माणुसकी जर राहिली असती तर त्या माणसाला तुम्ही पैसे मागण्याऐवजी स्वइच्छेने मदत केली असती, तुमच्या वर्दीची तुम्ही लाज राखली असती. धडगाव तालुक्यातील बिजरी या गावातील फिर्यादी विलास तडवी या फिर्यादीला खुनाच्या गुन्ह्यामध्ये साक्ष नोंदवू नये म्हणून संशयित 7 आरोपींनी या फिर्यादीचं पेट्रोल टाकून घर जाळून टाकलं. या आगीमध्ये या फिर्यादीचं घर संसार उद्ध्वस्त झालं. हा फिर्यादी बेघर झाला आणि घर जळाल्याची तक्रार नोंदवून घेण्यासाठी धडगाव पोलिसांनी या फिर्यादीकडून तब्बल 63,000 रुपयाची मागणी केली. या फिर्यादीने आपल्या नातेवाईकाकडून कर्ज मागून जेमतेम 43,000 रुपये जमवले आणि या धडगाव पोलिसांना दिले. 20,000 रुपये बाकी म्हणून या पोलिसांनी त्याची तक्रार नोंदवून घेतली नाही. फिर्यादीकडून 43,000 रुपयांची लाच घेणाऱ्या, लुटमार करणाऱ्या या संबंधित पोलिसांची सखोल चौकशी करून यांना तात्काळ निलंबित करा अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेकडून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांच्याकडे 30 जून 2025 रोजी केली. माननीय दत्ता पवार यांनी या प्रकरणाची चौकशी स्वतः धडगाव पोलीस ठाण्यामध्ये जाऊन धडगाव पोलीस ठाण्यातले CCTV footage तपासले तेव्हा या फिर्यादीकडून 43,000 रुपये या संबंधित धडगाव पोलिसांनी घेतल्याचं सत्य समोर आलं. हे सत्य समोर आल्यानंतर आपल्यावरची कारवाई दाबण्यासाठी या पोलिसांनी या फिर्यादी विलास तडवीला 43 हजार रुपये ऐवजी तब्बल 1 लाख रुपये दिले आणि 1 लाख रुपये देऊन आम्ही चोर, लुटारू, डाकू नाही आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.